राष्ट्रवादी पक्ष शरदचंद्र पवार यांच्या वतीने आज सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहे. येवले शहरामध्ये नागरिकांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहे. दहा दिवसापूर्वी खासदार साहेब या ठिकाणी आले होते, त्यावेळेला सुद्धा त्या नगरपालिकेचे जे जे प्रश्न आहेत नागरिकांचे ते सोडवावे म्हणून त्यांना विनंती केली होती. त्याप्रमाणे त्यांनी सूचनाही केल्या होत्या, परंतु त्यांच्या सूचनेचे एकही पालन या नगरपालिकेने केलं नाही. परंतु शहरामध्ये अनेक प्रश्न असे आहे की ते रोजच्या रोजचेच आहे. स्वच्छता, पाणी पुरवठा, त्याचप्रमाणे बांधकाम, असे अनेक प्रश्न आहे की ते ब ते त्या ठिकाणी साफसफाईला इथले लोक कर्मचारी जात नाही, पा पाणी वेळेवर सुटत नाही. त्याचप्रमाणे बांधकामाचे परवानगीसाठी चार चार महिने घराचे जर नागरिक आले तर ते देत देत नाही व जन्ममृत्यूचे दाखले लवकर मिळत नाही. असे अनेक छोटे मोठे प्रश्न या नगरपालिकेचे आहे आणि ते प्रश्न ते सोडवण्यासाठी आज इथं आम्ही सर्व पक्षाचे सर्व या ठिकाणी आज आलो होतो. परंतु हे प्रश्न सगळे मांडत असताना या बांधकाम विभागाचे जे अधिकारी आहे सुतवणे साहेब, तर ते म्हणजे नागरिकांच्या आम्ही प्रश्न मांडत असताना ते ऐकून न घेता ते मीटिंगमधनं निघून गेले. सी ओ साहेब कलेक्टर ऑफिसला मीटिंगला निघून गेले आणि ऐकायसाठी म्हणून आम्ही जे या ठिकाणी पाहिजे होते तर ते इथं थांबले नाहीत. मग हे प्रश्न मांडायचे कोणाकडे नागरिकांचे, हा मोठा प्रश्न आहे. आणि या ठिकाणी एक जुनी नगरपालिका होती, त्या ठिकाणी काय शॉपिंग सेंटरचं करायचं असं त्यांनी सांगितलं, परंतु जे शॉपिंग सेंटर झालेले आहेत तेच अजून आज किती वर्षापासून पडू नयेत. नगरपालिकेने त्याचा अजून तर लिलावही केला नाही, परंतु या ठिकाणी परत घाट घातलाय की तर करायचं आहे. आमचं असं म्हणणं आहे की त्या ठिकाणी एक मिनी नगरपालिका करावी. सर्वसामान्य नागरिकांना हे तीन किलोमीटर तिथून यावं लागतं. महिलांना जर पाण्याचं सांगायचं असलं किंवा को कोणाच्या नागरिकांच्या तक्रारी असल्या किंवा एखादं काम असलं तर त्यांना शंभर रुपये दोनशे रुपये खर्च करून एवढ्या लांब यावं लागतं. तर तिथल्या तिथे आपले जे प्रश्न आहेत, जवळच्या जवळ नगरपालिकेची जागा आहे, पूर्वी त्या ठिकाणी नगरपालिका होती, त्याच ठिकाणी एक मिनी नगरपालिका करून त्या ठिकाणी सी ओ साहेबांनी दोन तास तिथं वेळ द्यावा आणि लोकांच्या सर्वसामान्याचे प्रश्न त्या ठिकाणी सोडवण्यासाठी उपलब्ध करून द्यावे, हीच मी या ठिकाणी नगरपालिकेला सांगू इच्छिते. आणि आमचे जे आज या ठिकाणी आम्ही त्यांना दहा दिवसाची मुदत दिलेली आहे आमच्या यात्रकारी निवडणूक, ते त्यांनी सोडवावे, नाहीतर आम्ही या ठिकाणी आम्ही शरदचंद्रजी पवार पक्षातर्फे या सर्वसामान्य येवल्याच्या नगरपालिकेसाठी या ठिकाणी मोठं आंदोलन उभं करू या ठिकाणी आपण मी जाहीर करते.